राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी बारामतीमध्ये आज आपल्या आठवणी जाग्या केल्या. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या वतीने सुवर्णगाथा कार्यक्रमात राज्यस्तरीय वक्तृत्व आणि निबंध स्पर्धेच्या पारितोषिक वितरण समारंभादरम्यान या वेळचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. आयुष्यातलं पहिलं भाषण आपण दुसरीत केल्याचं पवारांनी सांगितलं. काटेवाडीच्या शाळेतल्या भाषणाचा किस्साही पवारांनी यावेळी सांगितला.
मराठी दुसरीमध्ये होतो आणि काटेवाडीच्या शाळेमध्ये होतो, त्यावेळेला भाषण देण्याच्या संबंधीची स्पर्धा होती आणि त्या स्पर्धेमध्ये मी भाग घेतला. आणि आमच्या शिक्षकांनी सांगितलं की प्रत्येकाला सहा मिनिटं. आता मराठी दुसरीत कोणी घड्याळ देत नव्हतं, त्यामुळे सहा मिनिटं म्हणजे नक्की काही लक्षात नाही. आणि मी बोलायला सुरुवात केली, दोन तीन वेळेला घंटा वाजली, माझ्या काही लक्षात आलं नाही घंटा का वाजली म्हणून. त्याच्यानंतर पाठीमागून कोणतरी म्हणलं दहा मिनिटं झाली. म्हणजे कोणासाठी म्हणले मला काही समजेना. आणि शेवटी गुरुजींनी मला सदरा ओढला, तेव्हा लक्षात आलं आपण थांबलं पाहिजे. मला हे कळलं नाही की तेव्हा थांबलेली गाडी आजपर्यंत चालू झाली.